नमस्कार मंडळी, कसे आहात? जय श्री कृष्ण. NMACC मध्ये आलेल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. एक वर्ष संपलं पण आणि किती छान वर्ष होतं. आपल्या देशांचे आणि संस्कृतीचे नाव संपूर्ण जगात उज्ज्वल करेल. तुम्ही आहात म्हणूनच हा सर्व कला जिवंत आहे आणि तुम्ही आहेत म्हणूनच नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर आहे. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आमचे सौभाग्य आहे की तुम्ही आमचे रसिक प्रेक्षक आहात. And this, I assure and promise you, is just the beginning. Tonight, the anniversary celebrations have come a full circle. It is with great joy that I once again welcome on stage music composers of our opening musical, Civilization to Nation, and very dear friends of NMACC, the multi-talented Ajay Atul. हे दोघे भाव संगीत वेडाने झपाटलेले आहेत. मी त्यांच्याबरोबर एकत्र काम केले आहे, म्हणून मला माहीत आहे की ते केवळ चांगले कलाकारच नाही, पण खूप चांगले व्यक्ती पण आहेत. तर आता sit back and enjoy this musical evening. Thank you. धन्यवाद.